संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका.
पुण्यात टॅक्सीमध्ये महिलेकडे पाहून ड्रायव्हरचं नको ते कृत्य. स्वारगेट पाठोपाठ दुसरी धक्कादायक घटना. पुण्यात स्वारगेट एस टी डेपो परिसरात शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना ताजी असतानाच आता दुसरी धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यात एका टॅक्सी चालकाने महिलेसमोरच नको ते कृत्य केलं. नमस्कार, मी गणेश पारडे, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. कल्याणी परिसरात एका वीस वर्षीय कॅब ड्रायव्हरने महिला सॉफ्टवेअर इंजिनियर समोर गैरवर्तन केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. एकवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी साडेसात वाजता कल्याणी नगरमधील एका कंपनीतील महिला सॉफ्टवेअर इंजिनियरने प्रवास करण्यासाठी कॅब बुक केली. संगमवाडी रोडवर तिला घेण्यासाठी एक कॅब आली. गाडी चालवत असताना आरोपी ड्रायव्हरने रिअर व्ह्यू मिररमधून महिलेकडे पाहून हस्तमैथून करण्यास सुरुवात केली. यामुळे भयभीत झालेल्या तरुणीने महामार्गावर गाडी थांबवून थेट पोलीस स्टेशन गाठले. रविवारी खडकी पोलिसांनी वीस वर्षीय कॅब ड्रायव्हरला अटक केली. पुण्यात वाढत्या गुन्हेगारी बरोबर महिला सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. आता पुणे शहर महिलांसाठी देखील असुरक्षित बनत चाललं आहे. नुकत्याच घडलेल्या दोन घटनांवरून तसं दिसत आहे. त्यामुळे पुण्यात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पहा जागृत, रहा जागृत, जागृत महाराष्ट्र, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.